नमस्कार, तुमचंच पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आपल्या एक भीमाशंकर जंगल मेडिसिनच्या सदस्य ताई त्या दरवेळेला औषध आपल्याकडून घेत असतात. तरी या वेळेला सुद्धा त्यांनी एक औषध घेतलं होतं आणि त्यांचा काय त्रास होता, त्यांनी आपल्याकडून कुठलं औषध घेतलं होतं ते एकदा जाणून घेऊया आणि त्यांना किती दिवसात रिझल्ट भेटला, ते कुठून आलं त्या सांगतील. तुमचं माझ्या पूर्ण नाव सांगा.
हा, नाव पण बोलते. माझं नाव कविता किशोर पाटील. मी 4-5 वर्षापासून ॲसिडिटीचा त्रास भरपूर व्हायचा मला. तर ह्या सरांकडून मी नळकंद म्हणून औषध घेतले, तर मला ते खाऊन मला 6 महिन्यात एकदम चांगला रिझल्ट आला. आता ॲसिडिटी मला बिलकुल होत नाही. मी पोटभर खाऊ शकते आणि मला आता एकदम आराम वाटतो.
आता काही खाऊ शकता ना तुम्ही?
हा, काही खाऊ शकते मी आता. आता एकदम व्यवस्थित पचतं मला.
अच्छा, आता औषध पचतं. तुम्ही कुठून आलात ते सांगा.
मी घणसोली सेक्टर 6 मधून आले.
सेक्टर 6मध्ये आलात. तर या ताईंना 4-5 वर्षापासूनचा त्रास होता, तो आपल्या औषधाने 6 महिन्यात पूर्णपणे निघून गेला असा त्यांचा अनुभव आहे. तर हा जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्ही सुद्धा आपल्या औषध नक्की वापर करा आणि अशा प्रकारे रिझल्ट मला नक्की शेअर करा. आम्ही तो यूट्यूबला अपलोड करू. तरी जर कोणाला आपल्या यूट्यूबची माहिती चांगली आवडत असेल, रिझल्ट ऐकायला हवे असतील, नियमितपणे पोस्ट हवे असतील, तर तुम्ही या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.